नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. सहा जुलै रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. जळगावात भीषण अपघात झाला आहे. इंदोर ते जळगाव या मार्गावरून येणाऱ्या खाजगी बसचा आज रविवारी पहाटे अपघात झाला. फैजपूर ते भुसावळ दरम्यान आमोदा मूळ नदीच्या पुलावरून बॅरिकेड तोडून एक खाजगी बस थेट नदीत कोसळली. इंदौरहून सकाळी जळगावकडे जात असताना एक खाजगी ट्रॅव्हल्स आमोदा पुलावरून खाली कोसळली. या नदीमध्ये सुदैवाने पाणी नव्हतं, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मात्र दुर्दैवाने तिघांचा मृत्यू झाला आहे. बस नदीत पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणात नागरिक जखमी झाले असल्याची माहिती आहे. अपघाताची माहिती मिळताच गावकरी आणि पोलिसांनी तत्काळ धाव घेत बचावकार्य सुरू केले. पुढील बातमी बघा. मेळघाट या आदिवासी भागातून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथे अनेक भागात आरोग्य सेवेच्या नावाखाली बाबा बुवाकडे जाण्याचा प्रकार घडत असतो. यंदा एक चिमुरडा याचा बळी ठरला आहे. या बाळावर अघोरी उपचार करण्यात आले असून या प्रकरणात एका महिलेविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. मेळघाटातील दहेंद्री गावात एका दहा दिवसाच्या बाळाला गरम वेळाने पोटावर चटके दिल्याचं समोर आलं आहे. या बाळाला पोटफुगीचा त्रास होत होता. त्यावर उपचार करण्यासाठी पालक गावातील एका वृद्ध महिलेकडे गेले. तिने पोटफुगीवर बाळाला गरम वेळाने तब्बल एकोणचाळीस चटके दिल्याचं उघड झालं आहे. पुढील बातमी बघा. कर्जत कल्याण राज्यमार्गावर आयसर टेम्पो आणि मोटारसायकलमध्ये भीषण अपघात घडला. यावेळी मोटारसायकलवरून प्रवास करणारे दाम्पत्य गंभीर जखमी झाले. उपचारादरम्यान पतीचा मृत्यू झाला तर पत्नीवर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर टेम्पो चालक फरार झाला आहे. हे दाम्पत्य मोटारसायकलवरून बाजार खरेदीसाठी नेरळच्या दिशेने येत होते. राज्यमार्गावरील टोकरे आंबिवली परिसरात शुक्रवारी चार जुलै रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास मागून भरधाव येणाऱ्या आयसर टेम्पोच्या चाकाखाली येऊन हा अपघात घडला. त्यानंतर टेम्पो चालक वाहन सोडून फरार झाला आहे.